मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गावात येईपर्यंत माझ्या मृतदेहाला अग्नी देऊ नका, अशी चिठ्ठी लिहून सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातल्या वीट गावातील शेतकरी धनाजी जाधव यांनी आत्महत्या केली आहे. वय 45 वर्ष असलेल्या जाधव यांनी बुधवारी रात्री 8च्या सुमारास शेतातील झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. धनाजी जाधव यांना 2.5 एकर कोरडवाहू जमीन असून त्यांच्यावर स्टेट बँक व सोसायटीचं लाखो रुपये कर्ज आहे. घरातील थोरला व्यक्ती असल्याने सर्व जबाबदारी त्यांच्यावर होती. आई, वडील, लहान भाऊ, पत्नी आणि 2 मुले असं त्यांचं कुटुंब आहे. मात्र शेतीतील सततच्या नापिकीमुळे त्यांनी शेतातील झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. आत्महत्येपूर्वी त्यांनी मित्रांच्या नावे चिठ्ठी लिहिली असून त्यात मुख्यमंत्री आल्याशिवाय आणि माझ्या सर्व शेतकरी बांधवांचे कर्ज माफ झाल्याशिवाय मला जाळू नका अशी विनंती केली आहे. सध्या चालू असलेल्या शेतकरी संपात देखील त्यांचा सहभाग होता. कर्जमाफीच्या मागणीसाठी राज्यभर आंदोलन पेटले असताना वीटमध्ये धनाजी चंद्रकांत जाधव यांनी आत्महत्या केल्याने खळबळ उडाली आहे.
धनाजी जाधव, त्याचा मी चुलत भाऊ डॉक्टर श्रीराम जाधव. मुख्यमंत्र्यांशी मी स्वतः मोबाईलवरून स्वतः बोललो. त्यांनी त्यांच्या उतार्यावर जे कर्ज आहे ते कर्ज माफी करू. त्यानंतर त्या धनाजीला जे दोन मुलं आहेत, एक आठवीला एक 12वीला, त्या दोन्ही मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी मुख्यमंत्र्यांनी घेतली आणि त्यानंतर नोकरी देतो असं बोलले आहे आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू
आणि आता तुम्ही अंत्यसंस्कार करणार?
हो, करणार.
या घटनेविषयी 5 जणांची समिती गठन केली असून वीट ग्रामस्थ, पालकमंत्री, जिल्हा परिषद अध्यक्ष संजय शिंदे यांच्या चर्चेनंतर होणार निर्णय. तर आत्महत्याग्रस्त शेतकरी परिवाराला नोकरी आणि शासकीय मदत देण्याची शेतकरी वर्गातून मागणी होत आहे. प्रतिनिधी Bhairavanath Choudhari, Mahalive TV, Solapur.
दोस्तों, सब्सक्राइब करो और प्रेस करो इस घंटे को ताकि आप देख पाएं वीडियोस सबसे पहले।